नमस्कार, Educare Classesमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समर व्हॅकेशनमध्ये ज्या मुलांनी क्लास वगैरे लावला आहे त्यांच्या आज आपण मुलाखत घेणार आहोत. ध्रुव याला विचारणार आहेत की त्याला समर व्हॅकेशनचा क्लास लावून काय फायदा झाला असतो.
मला फायदा झाला की मी इथं येऊन मला पहिल्यांदा सरांनी ॲडिशन शिकवली व त्यानंतर सबट्रॅक्शन, डिव्हिजन असे सर शिकवत आहे, म्हणून त्यामुळे मला मॅथ खूप क्लिअर झालेलं आहे.
तुला चांगल्या प्रमाणे जमायला लागलं का आता ते?
हो.
काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही?
नाही.
कशातच?
नाही.
आणि तू हा क्लास कसा काय जॉईन केला मग?
माझी एक बहीण होती, तिने सांगितलेलं.
हो का? आणि कुठून येतो तू क्लासला?
मी सोयगाव.
सोयगाव. तुला आधी ॲडिशन जमायच्या का?
हो.
पहिल्यापासून?
हो.
काही प्रॉब्लेम यायचा नाही? मग सरांनी काही न्यू ट्रिक शिकवलंय का?
नाही. हा.
सोप्या जातील असं?
हो.
मग आता जमायला लागलं?
हो. सरांनी डेसिमल पॉईंट आणि त्याचं पण आज शिकवलं.
हो का? आणि सर आता रेग्युलर टेस्ट वगैरे पण तुमच्या घेतात ना?
हो. सर माझे रेग्युलर टेस्ट घेत होत्या. त्यानंतर ते मला काही समजलं नाही तर सर त्याला डबल शिकवायचा व त्यानंतर घरून परत सोडून आणायला लावायचे आणि रोज आम्हाला होमवर्क द्यायचे. इंग्लिश ग्रामरचे मला खूप सारे टॉपिक दिलेले होते आणि एक सर आहे, त्यांनी पण खूप चांगलं शिकवलं सरांनी. त्यांनी आम्हाला आज रूल पण लिहून दिले इंग्लिश ग्रामरचे व त्यानंतर सिम्पल पास्ट टेन्स आणि ते खूप शिकवलं.
आणि तू कसा क्लास जॉईन केला?
मी यूट्यूबवरती व्हिडिओज बघितले.
यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते का? हा, मग तुला आधी कसा मॅथचा काही प्रॉब्लेम वगैरे कसा येत होता?
मला सबट्रॅक्शनमध्ये प्रॉब्लेम येत होता.
मग आता जमायला लागले?
हो.
आज कितवा दिवस आहे तुझ्या क्लासला?
आज पाचवा दिवस.
मग पाचव्या दिवसापैकी तुझं कितीपर्यंत कंप्लीट झालं आता सर्व?
आता डिव्हिजन शिकवताय सर, थोडा थोडा प्रॉब्लेम येतोय डिव्हिजन.
बाकी सर्व क्लिअर झालं का?
हो.
ॲडिशन वगैरे प्लस बऱ्यापैकी जमायला लागलं आहे का?
हो.
कसलाच प्रॉब्लेम येत नाही का?
नाही.
आणि इंग्लिश ग्रामरचं आता कुठेपर्यंत आलं आहे?
टेन्सेसबद्दल चालू झालं आहे. आता मला टेन्सबद्दल भरपूर कळायला लागलं आहे.
हो ना, मग आता तुमची अजून क्लास आत्ताच चालू झालं, म्हणजे अजून तुमच्याकडे महिना बाकी.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही भरपूर कवर करशाल. सरांचं शिकवणं समजतंय का सर्व?
खूप छान शिकवतात.
खूप छान शिकवतात ना? टेस्ट वगैरे तुमचे रेग्युलर घेतात का?
हो.
तरी तू कळवून येते, मग इथे राहायची सोय कसं काय केली?
मी माझ्या मावशीकडे राहते.
मावशीकडे का? म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आली का तू मावशीकडे?
हो. आता मला असं वाटतं इथंच राहायचं वर्षभर.
हो का? क्लासला का रेग्युलर का?
हो.
आता जमायला लागलं म्हणून का?
हो.
ठीक आहे, चांगलं आहे. मग कौस्तुभला विचारू की कौस्तुभने कसा हा क्लास जॉईन केला इथे.
हो.
ठीक, कौस्तुभ, तुझं नाव काय कौस्तुभ पूर्ण?
कौस्तुभ रेवनाथ भोसे.
हो का? कुठून येतो तू क्लासला?
पाटण्यावरून.
पाटण्यावरून. आता उन्हा क्लासची टायमिंग काय तुमची?
सकाळी 8 वाजेपासून तर 10:30पर्यंत राहतो.
हो का? मग तू आधी म्हणजे रेग्युलर क्लासला येतो का फक्त बेसिक मॅथचा फाउंडेशनमध्ये लावला आहे?
रेग्युलर क्लास लावला होता पहिले, आता समर व्हॅकेशन लावलं.
हां, मग रेग्युलरला तू कसं काय आला होता? क्लासचं वगैरे कसं काय जॉईन केला होता? कोणी सांगितलं होतं तुला?
मग मला सरांनी सांगितलं होतं की तुला प्रॉब्लेम येत असेल तर तू समर व्हॅकेशन जोडू शकतो, त्याच्यामुळे तुझे पूर्ण डाऊट्स क्लिअर होतील.
क्लिअर होतील बा. हा, म्हणजे तुला बेसिकचा लावायला लावला. मग तुला हा क्लास इथं आहे बुवा MALEGAONमध्ये सरांचा क्लास, मग तुला कोणी सांगितलं?
माझे काका आहेत ना इथं राहतात, त्यांनी सांगितलं होतं.
हो का? आता क्लास लावून तुला आता किती दिवस झाले?
मला क्लास लावून 5 दिवस झाले.
आणि रेग्युलर क्लास लावून किती वर्ष झाले तुला?
एक वर्ष झालं.
मग ते एका वर्षामध्ये तुला काय अनुभव आला?
सरांनी सर्व डाऊट क्लिअर केले माझे व मला ते आता समर व्हॅकेशन लावलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मला डिव्हिजन पहिल्या वेळेस आलो तेव्हा सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल मला थोडे चुकले होते.
हां,
त्याच्यामध्ये मग चुकले होते त्याच्यानंतर मला सरांनी डाऊट क्लिअर केले व आता डिव्हिजन चालू आहे.
तुला बऱ्यापैकी यायला लागले आता, काही अडचण येत नाही?
हो. नाही.
हो का? मग तुला आता मल्टिप्लिकेशनचे मॅथ काही इंग्लिशचा काही प्रॉब्लेम होता तो आता तुला येत नाही ना?
क्लिअर झाले.
क्लिअर झाले का? आपण कोणतीही गोष्ट चुका करून करून शिकतो, म्हणून आता आयुष्यभर आपण काही चुकाच नाही, म्हणून चुकातूनच आपण शिकणार आहे. त्याच्यामुळे आता काही सरांकडनं तुला सर्व डाऊट क्लिअर होतात ना?
हो.
ठीक आहे. मग आता आपण गुंजनला विचारू तिने आपला क्लास कसा जॉईन केला. तुझं नाव काय पूर्ण?
माझं नाव गुंजन तुषार आयरे.
हो का? राहायला कुठं राहते तू?
मी इथं सटाणा रोडजवळ.
सटाणा देवळाला का?
हां.
बरं, कसा केला मग क्लास जॉईन तू?
मला माझ्या फ्रेंडनी सांगितलं की या क्लास जॉईन कर बुवा. मी पहिले दुसऱ्या क्लासला होती, आत्ता मी 2-3 महिन्यापूर्वी आले.
थोडं जोरात बोल.
आत्ता मी 2-3 महिन्यापूर्वी आले.
हो का?
हां.
मग क्लास जॉईन करण्यापूर्वी काही प्रॉब्लेम वगैरे होते का तुला?
नाही, माझी खूप इम्प्रूव्हमेंट झाली क्लास जॉईन करून. मला खूप माझ्याबद्दल म्हणजे असं माझी पूर्ण हँडरायटिंग वगैरे खूप छान झाली.
हो का?
क्लासमध्ये पण चांगली इम्प्रूव्हमेंट होते.
आता रेग्युलरचे क्लास चालू आहे का समर व्हॅकेशनचे?
आता मी समर वेकेशनला आहे.
समर व्हॅकेशनला.
हो.
मग समर व्हॅकेशनचा क्लास का लावला तू?
माझं म्हणजे बेसिक थोडंसं कच्चं होतं, त्यामुळे मी माझं समर वेकेशनचा क्लास लावला.
हां, मग त्याला लावून तुला काय फायदा झाला?
मला खूप म्हणजे खूप फायदा झाला. माझं सबट्रॅक्शनपासून सगळं चुकत होतं. मला सरांनी खूप मदत केली बुवा ते सॉल्व्ह करायला सरांनी.
सर्व डाऊट क्लिअर झाले का माझा?
हो.
आता जमायला लागलं कसं?
हो. सरांनी बेसिकपासून माझं सगळं कंप्लीट केलं, मराठीमध्ये सांगितलं बुवा आणि मल्टिप्लिकेशनच्या आड्या मेथड्स, सगळी मेथड्स आम्हाला सांगितली. आमचे दर म्हणजे कंप्लीट झालं का आमची टेस्ट व्हायची, रोज पेपर्स घ्यायचे सर, त्याच्याने आमचं कळतं बुवा किती शिकले असं.
म्हणजे ज्या दिवशी शिकवलं त्या टॉपिकवर लगेच सुटण्याआधी टेस्ट घेतले जात.
हां. टेस्ट घ्यायचे सर.
आणि मॅमनी ना वर्ब, ॲडजेक्टिव्ह आणि अजून खूप गोष्टी आम्हाला शिकवलेल्या आहे. असे नाऊन, प्रोनाऊन या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या.
हो का?
त्यानंतर आमचा होमवर्क पुस्तक झालेला का मग सर यायचे, आम्हाला समजून सांगायचे आणि मग ते सॉल्व करायला आम्हाला.
मॅमने आम्हाला टेन्सचे फॉर्म्युले पण शिकवले.
त्याचे फॉर्म्युले पण शिकवले का?
12 काळांमध्ये एक वाक्य कसं फिरवायचं ते पण शिकवले.
अच्छा.
माझे टेबल्स पण भरपूर लर्न झाले आता.
पहिले लर्न नव्हते का?
हां, पहिले.
आता लर्न झाले ना?
हां.
मॅमने आम्हाला लर्न करायला फॉर्म्युले पण दिले होते.
आणि आम्हाला फॉर्म्युले पण सांगितले.
इंग्लिशचे का?
हो, कसे वाक्य बनवायचे त्याचे फॉर्म्युले सांगितले.
आमच्या सरांनी आम्हाला रोज रीडिंग करायला लावले, रायटिंग करायला लावले, त्यानंतर वाचायला पण लावले आणि इंग्लिशमधले शब्द वाचायला लावले होते, ऐकायला लावले होते, म्हणून आमचा खूप फायदा झाला. आम्हाला सरांनी एक काल रूल दिला होता, तो फक्त 10 मिनिटाचा होता, म्हणजे प्रत्येक गोष्ट 10 मिनिटं करायची. लिसन, रायटिंग, स्पीकिंग आणि हे 4 रूल दिले होते, ते फक्त 15 दिवस करायचे. त्यानंतर सर म्हणे तुम्हाला 15 दिवसात हे तुमचं, तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला 15 दिवसात वाचता येईल.
हो का?